चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या? आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड थोपटून तयार आहेत.
ते 20 जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे, तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील, कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात. तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात. आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात, छातीवर हात ठोकून, असं एक तर 12 इंच छाती, त्याच्यामध्ये असं ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे.
हा आल्याला बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांचा एकजुटीचा महाप्रलय. हा महाप्रलय बघूनच येवल्याच्या येडपडाला संडास लागल्याशिवाय आता राहत नाही.
अर्ध भाषण ते फक्त भुजबळांवरच होतं आणि मग अर्ध असंच ते लेकरं वगैरे नेहमीचीच आहेत त्याप्रमाणे. आता भुजबळांच्या बद्दल बोललं नाही तर भाषणात भाषण करणार तरी काय, हा मुद्दा त्यांच्यासमोर येणं स्वाभाविक आहे. आता मी तर काल सांगितलं की बाबा व्यायानं पण द्या, व्यायाच्या व्यायांना पण द्या, त्यांच्या व्यायांना द्या, पण आज तो मुद्दा जो आहे त्यांनी जाहीर सभेत घेतलाच नाही.
आपल्याला मायबापावर डाग लावला, आपल्या पोरांनी काय नाही करू नये त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. निष्पाप पोरांना गुंतवण्याचं षडयंत्र सरकारने केलं. आज इतक्या लाखानं मराठे कोणालाच मोजता येत नाहीत. मराठ्यांना जर काही करायचं असतं तर आज केलं असतं का नसतं?
थोडंसं त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे, कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात.
कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळांच्या माणसांनी जाळले. म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला, जयदत्त क्षीरसागरवर हल्ला भुजबळांनी केला, त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं, शिक्षण संस्था जयदत्त त्यांची पण भुजबळांनी जाळलं आणि हॉटेल पण, म्हणजे सगळं भुजबळांनी जाळलं. आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला, म्हणजे जाळलं आम्ही जाळलं. त्याच्यात अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं, असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळांनी जाळलं. पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका, हां, नाहीतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा. म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना.
तो लय दिवसाची फडफड चालली. मायबाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण व्यवस्था शांततेत आंदोलन करा, त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं आता बघूच आपण बी. आम्ही गप बसलो की काढा करतोय, मला गप बशी देत, मी गप बसलो की ते सुरू करतोय.
मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. एक मित्र म्हणून सल्ला देतो, ते मला मित्र म्हणणार नाहीत.
येवल्याचं येडपट येडपट सगळ्या दुन्याचं बाव चढलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जळिलं आणि नाव आमच्या पोराचं घेतय बधीर सगळ्या दुन्याचं. आणि त्याच ऐकत येत ही सरकार, हे त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग, कशाला मराठ्याचा वाटा जातो? आताची पिशा घेतल्यात काही दिवसाने तुटलेल्या चपला केळाचे सालपटे तो ह्याजवळच देणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलटा पालथा करतो, त्याचे काय काळजी न करू. आता कशा आवाजात बोलू तू बारीक असा जस काय कळलं कधी त्याला.
सारखं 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 तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो. छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही. छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे. परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो, तुला बघतो, मला आरक्षण मिळू द्या मग बघतो, कधी म्हणेल ते येवल्याचा हेडपट आहे, अमुक आहे तमुक आहे. आता मी जर त्याला जर म्हटलं ते बे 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 काय ते बे नाही नाही, ते बोलायचं नाही असं ठरलेलं आहे. <laughs> असू दे, काय ते पण जास्त घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो, नाही असं नाही.
मराठा आरक्षण आंदोलनाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची आज शेवटची इशारा सभा आहे आणि ते काय निर्णय घेणार आहेत याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांची बीडमध्ये इशारा सभा पार पडती आहे. या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहेत. त्यामुळे या सभेला मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि मंडळी, याच सभेसाठी मराठा आरक्षण आंदोलन करते मनोज जरांगे पाटील यांची ही शेवटची सभा असणार असं देखील सांगितलं जात आहे आणि यातनं सरकारला निर्वाणीचा आणि मोठा इशारा दिला जाणार असं देखील बोललं जात आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांची बीडमध्ये ही इशारा सभा पार पडते आहे. यासाठी मोठा फौजफाटा तयार करण्यात आलेला आहे. या सभेत मनोज जरांगे हे मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहेत. त्यामुळे या सभेला मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे पाटील यांची आज ही शेवटची निर्णायक सभा आहे आणि ते काय निर्णय घेणार याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर मराठा आंदोलनाच्या संदर्भाने बीडमध्ये होणाऱ्या सभेसाठी असंख्य मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे बीडमध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात ते सभास्थळी पोहोचणार आहेत आणि या सभेत मनोज जरांगे पाटील हे मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार, त्यामुळे या सभेला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणातून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरलेली आहे आणि यासाठी राज्यभरात ते समाजाला एकत्रित करून भव्य अशा सभा घेत आहेत. 24 डिसेंबरला मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला आरक्षण देण्यासाठीचा वेळ हा संपणार आहे, अल्टिमेटम संपणार आहे आणि अल्टिमेटमच्या नंतर पुढे काय करायचं यासाठीची रूपरेषा आज ठरणार आहे. त्यामुळे सरकारच्या हातात केवळ 24 तास शिल्लक राहिलेले आहेत, पण मराठा समाजाला न्यायालयासमोर टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण द्यायचं आहे. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सरकारला आणखी काही वेळ देण्यात येईल असं सरकारच्या शिष्टमंडळाकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु सरकारला दिलेला अल्टिमेटम संपायला अवघा एक दिवस शिल्लक आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींवर सरकार कशा पद्धतीचा तोडगा काढतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. मंडळी, बीड शहरामध्ये मनोज जरांगे पाटील दाखल झालेले आहेत. या सभेच्या आधी मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलेला आहे. आजच्या सभेच्या माध्यमातून उद्याच्या नंतरची दिशा स्पष्ट करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणातून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याकडून लावून धरण्यात आलेली आहे. यासाठी राज्यभरात मराठा समाजाला एकत्रित करून भव्य अशा सभा घेण्यात आलेल्या आहेत. 24 डिसेंबरला मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला आरक्षण देण्यासाठीची वेळ ही संपणार आहे. अल्टिमेटम हे आज उद्या संपणार आहे. त्यामुळे सरकारच्या हातात केवळ 24 तास शिल्लक राहिलेले आहेत. पण मराठा समाजाला न्यायालयासमोर टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण द्यायचं आहे असं सरकारचं म्हणणं आहे. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सरकारला आणखी काही वेळ देण्यात यावा असं सरकारच्या शिष्टमंडळाकडून मागणी करण्यात आलेली होती. परंतु ही मागणी आता फेटाळली जातीय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अल्टिमेटम संपायला अवघे काही तास बाकी आहेत आणि बीड शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा ही भव्य स्वरूपात पार पडतीय. या सभेतून मनोज जरांगे पाटील 24 डिसेंबर नंतरच्या आंदोलनाची दिशा जाहीर करणार आहेत. त्यामुळे या सभेला राज्यभरातील मराठा आंदोलक आणि मराठा समाजातील लोक लाखोंच्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत आणि असं या दृश्यांवरनं देखील दिसतं आहे. सभेसाठी तब्बल 5 लाख लोकांची गर्दी होण्याचा अंदाज वर्तवला गेलेला होता. पण आजच्या या सभेच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील हे नेमकं काय सांगणार, ते 24 तारखेनंतरच नेमकं काय करणार आणि त्यांच्या आंदोलनाची काय दिशा असणार या सगळ्या गोष्टींकडे हे लक्ष लागून राहिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आजच्या सभेआधी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेली रॅली ही अण्णाभाऊ साठे चौक आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर सभास्थळी मनोज जरांगे पाटील पोहोचणार आहेत. त्यासाठी ते आता बीडमध्ये दाखल झालेले आहेत. दरम्यान 2.5 ते 3 किलोमीटरची ही रॅली 3.5 ते 4 तासानंतर अंदाजे 2 वाजता सभास्थळी पोहोचण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. जरांगे पाटील सभास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांच्यावरती हेलिकॉप्टरमधनं पुष्पवृष्टी करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे यासाठी परवानगी मिळावी म्हणून सभेच्या आयोजकांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रितसर असा अर्ज केलेला होता. तर हा अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पोलीस अधीक्षकांकडे पाठवण्यात आलेला होता. यावर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी या पुष्पवृष्टीसाठी परवानगी दिलेली आहे. तसेच 201 JCBच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्यावर विविध ठिकाणी पुष्पवृष्टी करून त्यांचे बीड शहरात जल्लोषामध्ये स्वागत करण्यात येणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर ही इशारा सभा अत्यंत निर्णायक ठरणार असं बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांची बीडमधील आजची ही सभा अत्यंत निर्णायक सभा आहे. यासाठी विशेष खबरदारी घेण्यात आलेली आहे. या सभेच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी 400 लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. यात यापूर्वी जाळपोळ आणि दगडफेकीचे गुन्हे दाखल असलेल्या लोकांचा देखील समावेश आहे. तसेच रेकॉर्डवरील उपद्रवी लोकांवर देखील पोलीस अधीक्षक लक्ष ठेवून आहेत आणि एक अप्पर पोलीस अधीक्षक, 4 पोलीस उपाधीक्षक आणि 8 पोलीस निरीक्षक तसेच 70 उपनिरीक्षक, 560 पोलीस अंमलदार, 600 होमगार्ड, 5 दंगल नियंत्रक पथक, 2 QRT पथक तसेच SRPFचे 300 जवान असा बंदोबस्त सभेसाठी ठेवण्यात आलेला आहे. सभेच्या ठिकाणी आणि परिसरामध्ये ड्रोन कॅमेरा आणि 10 वेब कॅमेरे बसवण्यात आल्याची देखील माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. त्याशिवाय सभेच्या ठिकाणी वैद्यकीय उपचार मिळावेत यासाठी 10 रुग्णवाहिका आणि पाटील मैदानाच्या समोरील बिल्डिंगमध्ये उपचार व्यवस्था करण्यात आलेली आहे. डॉक्टरांची एक परिपूर्ण अशी टीम सज्ज आहे आणि बीड येथे मनोज जरांगे पाटील यांची आज दुपारी 2 वाजेच्या नंतर धुळे सोलापूर महामार्गाच्या लगत असलेल्या पाटील मैदानावरती जाहीर प्रचंड मोठी अल्टिमेटम संपण्यापूर्वीची ही शेवटची सभा असल्याने निर्णायक इशारा सभा असं नाव या सभेला देण्यात आलेलं आहे. या सभेला बीडसह शेजारच्या जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव उपस्थित राहण्याचा अंदाज व्यक्त केला गेलेला आहे. दुसरीकडे या सभेची पूर्ण तयारी झालेली आहे आणि बीडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅली दरम्यान तब्बल 200 JCBच्या माध्यमातून जरांगे पाटील यांच्यावरती फुलांची उधळण केली जाणार आहे. यानंतर सभा परिसरात हेलिकॉप्टरमधनं पुष्पवृष्टी केली जाणार असल्याची माहिती ही आयोजकांनी दिलेली आहे. तर मंडळी, सभेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आहे. सभेच्या परिसरामध्ये ड्रोन कॅमेऱ्यासह वेब कॅमेऱ्याची नजर असणार आहे. दरम्यान धुळे सोलापूर महामार्गावरील वाहतूक मांजरसुंबा तसेच पाडळशिंगी माजलगाव फाटा या ठिकाणाहून वळवण्यात आलेली आहे. जरांगे पाटील हे या सभेतून सरकारला काय इशारा देतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
संपली की 20 तारखेला मनोज जरांगे पाटील हे बीडमध्ये, हे मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करणार आहेत आणि या उपोषणाच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी येणार आणि भेटण्यासाठी सरकार कुणाला बंदी करू शकतं? सरकार भेटण्यासाठी कुणालाही बंदी करू शकत नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे 20 तारखेला मुंबईमध्ये उपोषण सुरू करणार आणि या उपोषणाच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी मुंबई येथे येणार. मुंबईला जाण्याची तारीख ठरलेली आहे 20 जानेवारी रोजी मुंबई या ठिकाणी मराठा समाज हा जाणार आहे. मनोज जरांगे पाटील हे 20 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषणाची घोषणा त्यांनी आज इशारा बैठकीतून, इशारा सभेतून सरकारला दिलेली आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची ही भव्य अशी विराट सभा आज बीड या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या सभेच्या दरम्यान असंख्य लाखोंच्या संख्येने पुन्हा एकदा मराठा समाज हा बीड या ठिकाणी एकवटलेला होता. प्रचंड मोठ्या समुदायाला संबोधित करत मनोज जरांगे पाटील यांनी पुढच्या तारखेची घोषणा ही केलेली आहे. त्यात एक अत्यंत महत्त्वाची माहिती सध्या समोर आलेली आहे. मराठा आरक्षणावरची क्युरेटिव्ह पिटिशन ही न्यायालयामध्ये ओपन करण्यात आलेली आहे. ती क्युरेटिव्ह पिटिशन ओपन झालेली आहे आणि येत्या 24 जानेवारी रोजी या विषयाचा निकाल लागण्याची शक्यता ही आता न्यायालयाने सांगितलेली आहे. याची माहिती देखील आता समोर आलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची 20 तारखेपासून मुंबईच्या आझाद मैदान या ठिकाणावरती आमरण उपोषणाची घोषणा त्यांनी बीड या ठिकाणाहून केलेली आहे. आणि त्याचबरोबर जी न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल करण्यात आलेली होती त्या याचिकेवरची सुनवाई आणि निकाल हा 24 जानेवारी रोजी येणार असल्याचं सध्या समोर आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाच्या तारखा आज डिक्लेअर झालेल्या आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या गोष्टीकडे लागून राहिलेलं होतं आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर 4 दिवसांचा फरक आहे मंडळी. 20 तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषणाला सुरुवात करणार आहेत आणि 24 जानेवारी रोजी क्युरेटिव्ह पिटिशन याचिकेवरती निकाल येणं ठरलेला आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा मार्ग एका पद्धतीनं मोकळा झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. तारखा दोन्ही अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या तारखांचे डिक्लेरेशन आज झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी तारीख जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर न्यायालयाचा निकाल देखील काही दिवसाच्या अंतराने येण्याची तारीख जाहीर झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आजच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाजासाठी आले आहे असं आपण निश्चितच म्हणू शकतो. तर मंडळी, या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची भव्य अशी विराट जाहीर सभा, इशारा सभा ही बीड या ठिकाणी पार पडलेली आहे. नुकतंच या सभेच्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांनी आपलं भाषण संपूर्ण केलेलं आहे आणि या दरम्यान असंख्य मराठा बांधव हे मनोज जरांगे पाटील काय घोषणा करतायत याकडे टक लावून बसलेले होते. संपूर्ण महाराष्ट्रभरातील मराठा समाज हा केवळ सोशल मीडिया आणि TV channels तसेच टीव्हीवरती ही सगळ्या गोष्टींची माहिती घेत होता. त्याच दरम्यान अत्यंत महत्त्वाची ही घोषणा आता मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. मंडळी, बीडमध्ये असं सांगण्यात येत आहे की जवळपास 20 ते 50 लाखाच्या दरम्यान, 50 लाखाच्या पर्यंत गर्दी आज बघायला मिळालेली आहे. ड्रोनच्या दृश्यांमधनं आपल्याला ती गर्दी निश्चितच लक्षात घेता येऊ शकते. इतकी प्रचंड गर्दी आज बीडच्या जाहीर अशा सभेमध्ये बघायला मिळालेली आहे. असंख्य मराठा समाज हा राज्याच्या कोण्याकोपऱ्यातून या ठिकाणी एकवटलेला होता. मनोज जरांगे पाटील पुढची दिशा काय घेणार, ते पुढचा निर्णय काय घेणार, लगेचच जायचं की काही वेळ देऊन जायचं की सरकारला काही गोष्टींच्या बद्दल सूचना देऊन मुंबईला प्रस्थान करायचं, या सगळ्या गोष्टींवरती आज मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मौन सोडलेलं आहे. आज त्यांनी या सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी ही समाजासमोर ठेवलेली आहे. तारीख त्यांनी जाहीर केलेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून आवर्जून कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.